जत नगरपरिषद हद्दीत क्रीडा संकुलांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर डी पी प्लॅनला मंजुरी आलेली आहे. ह्याच्या अगोदर आम्ही त्याचे नामकरण केले होते, तेव्हा माझ्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला, तेव्हा एकशे अठ्ठ्याऐंशीची नोटीसही आली होती. त्याच्यानंतर बहुजन समाजाला मी सोबत घेऊन त्याचा पाठपुरावा करून डी पी प्लॅनवर त्याचा मंजुरी आलेली आहे. जतच्या डी पी प्लॅनच्या नकाशावर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर क्रीडा संकुलन येऊन आज सहा महिने होऊन गेले, तरी कोणत्याही राजकीय नेत्यांनी त्याचं पाठपुरावा केला मी असून देखील त्याचं उद्घाटनाचं आजपर्यंत कोणी डोक्यात घेतलेलं नाही. आज जत तालुक्याचे आमदार विक्रमदादा सावंत आहेत, धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर आहेत, विश्वजित कदम आहेत, जिल्ह्याचे खासदार विशालदादा आहेत, क-, कवठेमहांकाळ तालुक्याचे सुमनताई आमदार आहेत, जयंत पाटील साहेब आमदार आहेत. ह्या सर्वांना धनगर समाजाचं मतदान पाहिजे आहे, बहुजन समाजाचं मतदान पाहिजे आहे, परंतु यांना कोणालाही अहिल्यादेवी होळकर क्रीडा संकुलांचं उद्घाटन घेण्यासाठी वेळ नाही की कोण त्यांचा त्यांच्यावर कान डोळा आहे. फक्त धनगर समाजाच्या मतासाठी, बहुजन समाजाच्या मतासाठी नुसता समाजाचा वापर करतायत. हेतून जर जर त्यांनी येत्या सव्वीस सप्टेंबरबद्दल जर त्याचं उद्घाटन जर नाही केलं तर आम्ही जत तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व बहुजनांना समाजाला एकत्र करून त्याचं सव्वीस सप्टेंबरला मोठं भव्य उद्घाटन आम्ही घेतलं जाईल. आणि येत्या काळात जर ह्या शासकीय नियमात जर कोण उद्घाटन नाही घेतलं तर ते कोणीही नेता असू दे, त्याला तिची काही लायकी आहे तिथून पुढे येत्या येत्या इलेक्शन आमदारकीत आम्ही दाखवून देऊ.